नंतर अधिकाऱ्यांनी हे शिकवलं, नंतर अनेक व्यावसायिकांनी देखील हे शिकवलं. आणि आता एखाद्या तरुण मुलाला जर तुम्ही विचारलं खाजगीमध्ये की काय रे, तुला पोलीस का व्हायचं आहे, तू पोलीस भरतीची तयारी करतोय, तो म्हणतो मी पोलीस याच्यासाठी होतोय की माझं घर बांधीन, माझं लग्न होईल आणि मी काही ना काही क्रेटा तरी घेईन, एक हायवा घेईन आणि रेती चालवीन, याच्यासाठी मला पोलीस व्हायचं. या गाढवांनी शिकवले हे, याच्या पलीकडे यांनी काही शिकवलेलं दिसत नाही. आतापर्यंतचे तमाम राजकीय पक्ष ज्या पद्धतीचं शिक्षण सत्ता आल्याच्या नंतर या देशाच्या नागरिकांना देणं क्रमप्राप्त होतं, अपेक्षित होतं, ते देण्याच्या ऐवजी हे शिक्षण दिलंय की आज तरुण पिढी सुद्धा माझी वैचारिक दिवाळखोरीत जाऊन पोचली आहे. मग पर्याय तरी काय म्हणतात? आणि गंमत बघा, हे करता करता पंधरा हजार पोलीस भरती करायचं म्हणतंय सरकार. कमीत कमी पंधरा लाख पोरांनी अर्ज केले, पण भरतीची तारीखच नाही. लुबाडले गेले. आज पोलीस कसे चालवत आहेत पोलीस स्टेशन आम्हाला माहिती आहे. होमगार्डवरती पोलीस डिपार्टमेंट चाललंय, भरती करू शकत नाहीत कारण खिशात पैसे नाही, सगळेच खाल्ले, टॅक्सही खाल्ला आणि कर्जही खाल्लं, जमिनीही खाल्ल्या, खाण्यासाठी काही उरलंच नाही. म्हणून तिजोरीत खणखणाट आहे, म्हणून पोलीस भरती होत नाही. सुप्रीम कोर्टाने धुरा घात दिली, इलेक्शन लावा म्हटलं तर इलेक्शनसाठी कुठून खर्च करायचे, म्हणून या पोरांचा जीव घेतलाय. चला पोलीस भरती अनाऊन्स करा, म्हणजे पोरं अर्ज करतील आणि आपल्याला चालान मिळेल. त्या चालनाच्या चलानाच्या भरोश्यावरती निवडणुका चालल्या आहेत. मी म्हणतो मग त्याची चलान तुम्ही फाडताय तर परीक्षा कधी घेणार ती तरी तारीख सांगा. नाही, ती नंतर सांगू. कधी? हा सरळ सरळ भारत देशाचा घात झाला आणि हा घात जर दुरुस्त करायचा असेल तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चाललो पाहिजे. नाही कम्युनिझम चायनासारखं आपण घेऊ शकत, पण लोकशाहीच्या माध्यमातून ज्याला कळतं त्याला लोकप्रतिनिधी बनवण्याची भूमिका मात्र जरूर पार करू शकतो. आणि म्हणून तुम्ही ते करायचंय. ही सगळी एवढी कहाणी याच्यासाठी नाही सांगितली की इतर पक्षांसारखं आंबेडकरांच्या नावावरती मला मतदान हवंय, बिलकुल नाही. पण ती ह्याच्यासाठी सांगितली की आपल्या देशाची गटारगंगा कशामुळे झाली आणि कशी झाली. निवडणुकीमध्ये बेभान झालेले कार्यकर्ते, त्यांना पोचणारे नेते, त्यांच्या नेत्यांना पोचणारे आणखी नेते, आणि त्या नेत्यांना पोचणारे नेते, आणि साऱ्यात मोठा नेता हा सुद्धा इथे या देशाच्या मिलिटरीला सुद्धा परमनंट ठेवू शकलेला नाही. पोलीस भरती पोलीस भरती राज्याची तुम्हाला दिसते, पण बारीक बघा, अरे आपल्या देशाची मिलिटरी सुद्धा परमनंट नाही, अग्निवीर आहे. ज्या देशाच्या बॉर्डर सुरक्षित नाहीये त्या देशामध्ये काय अंडा भुर्जी करणार? मग घुसले पहलगाममध्ये ठोकलं, घुसले लाल किल्ल्याच्या समोर ब्लास्ट करून चालले गेले. भारतीय जनता पक्षाचे झेंडे घेऊन कुदणाऱ्या नालायकांना वाटत समजत नाहीये तुम्ही कोणाचे झेंडे घेऊन कुदताय? आणि पवार गट, अरे गधडा हो, देशाची मिलिटरी इथे टेम्पररी झाली आहे, तुम्ही कोणत्या झेंडे घेऊन कुदताय? हे ते लोक आहेत जे डॉक्टर आंबेडकरांनी सांगितले होते, यांना काही घेणं देणं नाही. बैल बैलच, अरे बैल घेऊन काय करू? वाटोळा झाला नाही का आता? अजून कोणतं वाटोळं करायचं शिल्लक ठेवलंय? ज्या देशाची सुरक्षा सुद्धा सुरक्षित नाही त्या देशामध्ये लोक सुरक्षित कसे राहतील हो? विचार करा तुम्ही याच्यावरती. अग्निवीर दिलाय, चार वर्षाचे पोरग घरी येत आहे, तो काय लढणार आहे? समोरची माणसं अंगावर आली, काय म्हणेल त्याचा जीव की मी मेलो, शहीद झालो तर माझ्या कुटुंबाला काय मिळणार आहे, काय देणार काय सरकार? जुन्या जमान्यामध्ये ज्या वेळेला एखाद्या मुलीला द्यायचं असेल, लग्न करायचं असेल, तर म्हटलं जायचं की पोरग परमनंट पाहिजे, तेव्हा देईल पोरगी. आज देशाची मिलिटरी सुद्धा परमनंट नाही. भाइयो और बहिणो, काय लोणचं घेतलं त्या लोकशाहीचं? इतके भोंगळे झालो आपण. कोणत्या श्रीमंत कोण दाखवतोय हरामखोर की माझ्याकडे फार पैसे? अरे गधड्या, तुझी मिलिटरी सुद्धा परमनंट नाही, तुझ्याकडे कोणते पैसे? भिकार चोर. शेठ के पास बहुत पैसा है. काय का शेठ के पास पैसा है? अरे जिस देश, जो देश कंगाल हो गया, वो देश के लोगों के पास पैसा कैसा रह सकता है?
बोलून
मी नेहमी म्हणतो, श्रीमंत देशाचा भिकारी परवडतो, बघा विचार करून, पण भिकारी देशाचा श्रीमंत परवडत नाही. ही गोष्ट खरी आहे. अरे तो व्हेनेझुएलाच्या राष्ट्रपतीला तो ढोऱ्या ट्रम्प उचलून बांधून घेऊन जातो.
काय सांगणे?
किती दिवस झाले त्याला बांधून गेलाय? अरे गल्लीतून चोर पकडून गेला का पोलीस स्टेशनवाल्यांनी?
काय ए.
काय दिले लावले व्हेनेझुएलांनी? गाडीला उचललं नाही म्हणजे मग काय करायचं? सुरक्षित नसतो त्या देशातले लोक कसे सुरक्षित असू शकतात?
कोणाला?
अरे एका राष्ट्रपतीला उचलून घेऊन गेला ट्रम्प, अख्ख्या जगात कुठं काही नाही, चिडी चुप. ट्रम्प जे म्हणेल ते होणार, पण याची हिंमतच नाही काही करायची. महानगरपालिका तर भाजपकडे आणणार म्हणजे आणणार. अरे गाढवा, तू गाडीत जवळ त्या ट्रम्पला आणणार नाही, ते जरासा वेगळा विषय. मग हा कोणता विषय आहे? हा कोणता विषय आहे? नाही, शब्द जरा चांगले वापरा. अरे तू देश विकला आमचा, तुझ्यासाठी काय शब्द चांगले वापरायचे? याला उचलतील दाढी लावून द्या. नगरपालिका जिंकलीच पाहिजे. छत्रपती संभाजी नगरपालिका आमची, राज्य आमचं, देश आमचा, सगळंच तुमचं. मग मिलिटरी कोणाची? ती कोणाची? ते आले आणि म्हाताऱ्याला म्हटले चाल, तर म्हातारा नाही म्हणू शकतं का? जय सियाराम. अरे ढुंगणावर कपडे नाही, चालले शानपणा. ऐसा करके रहेंगे, वैसा करके रहेंगे, क्या करके रहेंगे? गधड्या, एवढं बोलणं चालत नाही भाजपवाल्यांवरती. तुला अटकतील, मला काय अटकतील? पन्नास मला अटकून परत बाहेर आलोय.
एवढं बोलायचं नसतं, एवढं बोललं तर नाही कुटतील. मी म्हटलं माझे लोक जर उठले तर तुम्हाला इतकं कुटतील की नेपाळमध्ये सुद्धा कुठलं नसेल इतकं कुटतील. तुम्ही रागाला जाऊ नका. चक्रबाई, हे पोलीस, काय पोलिसांची अवस्था? होम डिपार्टमेंट चालवत आहेत. हे मला सारखं सारखं उघडं करावं असं वाटत नाही का, कारण देशामध्ये काही झालं तर ते देशामध्ये मी पण तर राहतो ना. साऱ्या पोलिसाला कळतं हर्षवर्धन जाधव जे म्हणतोय ते बरोबर म्हणतोय. काय कळतं? आज पिशोरचं पोलीस स्टेशन, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मंजूर संख्या बावीस आणि सन दोन हजार सव्वीस मध्ये उपलब्ध पोलीस पिशोर पोलीस स्टेशन बावीसच. अरे पण एकोणीसशे पंच्याहत्तर साली किती लोक होते, दोन हजार सव्वीस साली किती लोक होते? का लोकसंख्या वाढली का नाही वाढली देशाची? मग पोलीस तेवढेच कसे? नाही, आम्ही होमगार्डचा सहारा घेतोय. म्हणजे होमगार्डाला तरी तुमच्या पोलीस खात्यामध्ये भरती करा. नाही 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 मग ते महिन्याला पगार द्यावे लागतील, त्याच्यापेक्षा डेली वेजेसवर उठवून ठेवू का? पैसे भरत नाही आम्ही तुमच्या टॅक्सचे. याच्यात टॅक्स, त्याच्यात टॅक्स, त्याच्यात टॅक्स, पुरलं नाही की कर्ज. सारं केलं, पण सारं केलं आणि काहीच नाही झालं. असं कसं झालं? कोणी बनवला याला? न मिलिटरी परमनंट, न पोलीस ठिकाणावर. हे असल्या देशात राहतोय आपण. तुम्ही काय दुर्गंधी घेऊन बसलाय? बर, त्यात आणखी काय, यांनी निवडून येण्यासाठी काही धंदे करायचे शिल्लक ठेवले नाही. पण हिंदू मुसलमान करतील, हिंदू बौद्ध करतील, हिंदूंमध्ये मराठा ओबीसी करतील, काय करायचं ते सारं करतील. पण मी आमदार झालाच पाहिजे. मी साहेबाकडे संध्याकाळी जाईन दोघं जण, आणि सकाळी दोघं जण वापिस येऊ, मी तो बाहेर थांबतो. हे धंदे सुद्धा केले. इतक्या नीच स्तरावरती गेले राजकारण.
सहकुटुंब गेलो साहेबाकडे, साहेब तिकीट द्या. कारण त्याच्या डोक्यात एकच आहे की मला तिकीट मिळाल्याच्या नंतर, साहेबांचं तिकीट मिळाल्याच्या नंतर माझ्याकडे प्रचंड पैसे येतील. त्याचं गणित चुकवून टाकलेलं आहे. त्याला नगरसेवक ह्याच्यासाठी नाही व्हायचं की त्याच्या वॉर्डातले प्रश्न सुटतील, त्याला नगरसेवक ह्याच्यासाठी व्हायचं आहे की त्याच्याकडे चार पैसे येतील. का? कारण की कष्ट करून सुद्धा त्याला पैसे मिळत नाहीत. ही सिस्टीम फेल करून टाकली या नालायक लोकांनी. म्हणून लोकही म्हणतात, तू उद्या नगरसेवक होणार आहेस, भरपूर पैसे छापणार आहेस, मग आम्हाला दे काहीतरी. मतदानाच्या दिवशी काय होतं का फक्त बोलशीलच का, सोबत काही नाही का, पाच एकशेची नोट तरी दे. एखादी म्हातारी म्हणतीच आमची, आणि आम्हाला थोडी पुसणार आहे तुम्ही निवडणुकीच्या नंतर. जे ते आत्ताच, नंतर कोण नुसतं तू कोण आणि हम कोण, न मग तेरा उदर चट पाहू. तसं मी काय केलं तसं तुम्ही करणार आहे. यांनी ना हरामखोरांनी या लोकशाहीची जानच मारून टाकली, तो कॉन्फिडन्सच मारून टाकला की आपण खराब सरकार बदलू शकतो. त्या इंग्रजी पत्रकारांनी विचारलेला प्रश्न आणि त्याला दिलेला डॉक्टर आंबेडकरांचं उत्तर आजही लागू आहे. त्या माणसाला एकोणीशे त्रेपन्न साली माहिती होतं यायला पचणार नाही. लोकशाही अमेरिकेत ठीक आहे, लोकशाही लंडनमध्ये ठीक आहे, भारतामध्ये नाही. का? कारण भारत बैल बघतोय, तो हे बघतच नाही की त्या बैलाच्या नावाने गाढव निवडून आलं ना डुक्कर. हे शंभर टक्के सत्य आहे. त्याला दीड गमडीचं अर्थशास्त्र समजत नाही, असले अर्थमंत्री करून ठेवले देशाचे. जीएसटी कट केलाय, काय त्यामुळे जीएसटी कट केला तर महागाई कमी होईल, आणि महागाई कमी झाली की लोक आपल्यावरती खुश होतील. बिंडोकपणाचा कळस. अरे शेवड्या माणसालाही समजतं की एक हा घरातला माणूस जर का पाच हजार रुपयाचा किराणा महिन्याला घेतोय तर जीएसटी कट केल्यामुळे तो दहा हजाराचा किराणा थोडी घेणार आहे, तो पाच हजाराचा किराणा घेणार आहे.